महाराज, सध्या तुम्ही श्री क्षेत्र pandharpur पावन पुण्यनगरी श्री विठ्ठल पावन पुण्यनगरीमध्ये आहात.
नमस्कार.
तुम्ही दिंडीबरोबर आला आहात. काय अनुभव आहे आणि सध्या तुम्ही दर्शनसुद्धा घेतलेलं आहे श्री विठ्ठलाचं, काय तुम्हाला बदल काय जाणवले याच्यामध्ये?
सध्या पंढरी क्षेत्रामध्ये आल्यानंतर विठुरायाच्या दर्शनाला ज्यावेळेला आम्ही गेलो, दर्शनबारीमध्ये आधीपेक्षा भरपूर व्यवस्था मंदिर समितीने केलेली आहे. जागोजागी फॅन लागलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि पूर्ण बॅरिकेड लावलेले आहे, म्हणजे मधात कुणाला दर्शनबारीमध्ये जाता येणार नाही. VIP दर्शनसुद्धा बऱ्यापैकी बंद झालेलं दिसत आहे आणि मंदिरामध्ये स्वच्छता आणि दर्शनाला आधी जो वेळ लागायचा त्यापेक्षा वारी कुठं दर्शनबारी कुठं न थांबता दर्शन लवकर होताना वाटलं मला.
मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की आधीच्या काळात VIP दर्शनचं खूप मोठं फावलं होतं. कुणीही यायचं, मंदिर समितीवर दबाव टाकून दर्शनाला जाऊन 10-10, 12-12, 15-15, 20-20 असे माणसं VIP दर्शनाच्या माध्यमातून दर्शन विठ्ठलाचं घ्यायला जात होते. आणि अलीकडंच जे शिवसेनेचे जे आमदार आहेत बांगर म्हणून, त्यांनी सुद्धा एक 10 ते 12 लोकांना मंदिर समितीवर दबाव टाकून VIP दर्शनासाठी सोडावं म्हणून असं त्यांनी पत्राद्वारे नमूद केलं होतं. त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
काय आहे की सध्या लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनाच्या करता येतात, 10 ते 12 तास दर्शनबारीमध्ये लाईनमध्ये राहतात आणि अशा अवस्थेत काही राजकीय नेते स्वतःच्या पदाचा वापर करून जर मंदिर समितीवर प्रेशर आणून आपल्या कार्यकर्त्यांना दर्शनाच्या करता डायरेक्ट VIP गेटनं सोडत असतील तर हा प्रकार फार अनुचित वाटतो. माझं तर महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेत्यांना एक विनंती राहील की आपण वारीच्या काळात महाक्षेत्र पंढरपूरमध्ये येऊच नाही. जर यायचं असेल तर त्यांनी VIP दर्शनाची आशा न बाळगता वारकऱ्यांच्या प्रमाणे सर्वसामान्य वारकरी होऊन आपण दर्शनबारीमध्ये लागावं आणि वारकऱ्यांच्या समवेत लाईनमध्ये लागून दर्शन घ्यावं.
VIP दर्शन जे आहे ते टोकन पद्धतीने चालू केलेलं आहे. म्हणजे जसं काय आपलं शिर्डी पद्धत असेल किंवा तिरुपती पद्धत असेल, त्या पद्धतीने टोकन दर्शन असं सुरू केलं आहे. ते तुम्हाला कितपत योग्य वाटतं? कारण दर्शन रांगा जे आहे 24 तास दर्शन सुरू केलेलं आहे. भाविक भक्त 12-12, 8-8 तास तिथं थांबतात रांगेत दर्शनासाठी आणि मध्येच कुणीतरी इथं टोकन घेऊन जातं आणि दर्शन करतं.
बघा, हे टोकन पद्धती आताच मंदिर समितीने चालू केली अशातला काही प्रकार नाही. याआधी 2 वर्षाच्या आधी, त्याआधी 2 वर्षाच्या आधी ही टोकन पद्धती चालू केली होती, पण त्यावेळेस सुद्धा ही पद्धत फेल झालेली आहे. जगभरात फक्त एक पांडुरंगाचं दैवत असं आहे की त्या पांडुरंगाचं चरणस्पर्श दर्शन होतं.
चरणाला स्पर्श करून भाविकाचं दर्शन होतं. म्हणून सर्वांची अपेक्षा ही असते की देवाचं दर्शन आम्हाला शांततेत झालं पाहिजे. आणि 10-12 तास दर्शन बारीमध्ये लागल्यानंतर जर एखादा VIP येईल आणि त्याच्या दर्शनाच्या वेळेस तो शांततेत दर्शन घेईल तर हे 10 तास जे दर्शन बारीमध्ये लागलेले आहेत त्यांचा दर्शनाचा खोळंबा होतो किंवा त्यांचा वेळ व्यर्थ वाया जातो, त्यांच्या आस्थेला ठेस पोचते. म्हणून मंदिर समितीने हा जो टोकन पद्धत चालू केलेली आहे ही बंदच ठेवावी, जेणेकरून भाविकांना दर्शनबारीमधून दर्शन घेता येईल. आणि दुसरं, त्या टोकन पद्धतीमध्ये काही लोक पैसे घेऊन बोगससुद्धा टोकन पास काढत होते. हे असे प्रकार उघडकीस येऊन राहिले. म्हणजे हे जे पैशाला बळी पडून अमिषापोटी जे हे 2 नंबरचे धंदे करत आहेत तसं म्हणायला काही हरकत नाही, त्यांचे सुद्धा मुसकी दाबल्या जाईल.
या आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाडके विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी अनेक लाखो भाविक भक्त पंढरी नगरीमध्ये येत आहेत आणि त्याची लगबगसुद्धा म्हणजे सध्या त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत काही पालख्या, सगळ्या सर्वच पालख्या. ते जे इतर पालख्या ज्या गावोगावीतून येतात, प्रत्येक जिल्ह्यातून येतात, त्या पालख्यांसाठी शासनाने एक पुरस्कार जाहीर केलेले आहे, 1, 2, 3 असे. म्हणजे तुम्हाला कुठले निकष वगैरे असे तुम्हाला वाटतात की ते पालख्या पात्र राहतील किंवा कुठल्या निकषाद्वारे या पात्र व्हाव्यात?
बघा, मी जो व्हिडिओ पाहिला, हरित क्रांती दिंडी सोहळा म्हणून असा एक दिंडी सोहळा माऊलीच्या सोबत चालू आहे. निसर्गाच्या त्याकरता, स्वच्छतेच्या करता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना बक्षीस द्याल आमची काही हरकत नाही. पण वारकरी संप्रदाय हा जगात महान संप्रदाय आहे. त्याची परंपरा, याचा पोशाख, त्याचा चालीरीती ह्या सगळीकडे गेल्या पाहिजेत. त्याकरता हा जगाच्या आगळा वेगळा दिंडी सोहळा महाराष्ट्रामध्ये पंढरी क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पण सध्या काही वारकरी मंडळी जे वारीमध्ये चालतात त्यांचा वारकरी पोशाख नसतो, डोक्यात टोपी नसते, धोतर किंवा पैजामा परिधान केलेला नसतो. ज्या भजनाच्या पद्धती आहेत त्या वारकरी चाली पाहायला आपल्याला मिळत नाहीत. ज्या शपक अभंग आपल्याला, शपक गवळणी ह्या सुद्धा ऐकायला मिळतात. ह्या सगळ्यामध्ये बदल होण्याच्या करता एक शासनाने दिंडी जी आहे, जो पालखी सोहळा आहे त्यामध्ये त्यांचा उत्साह आणखी वाढण्याच्या करता, त्यांना आपली परंपरा आणखी समजण्याच्या करता एखादी समिती अशी गठीत करावी 8 ते 10 महाराज मंडळींची, की त्यांनी पालखी सोहळ्यामध्ये ज्या दिंडीमध्ये उत्कृष्ट पोशाख राहील, उत्कृष्ट गायन राहील, उत्कृष्ट वादन राहील, उत्कृष्ट पावळ्या राहतील, अर्थात वारकरी संप्रदायाच्या ज्या चांगल्या चालीरीती आहेत त्या पाहायला मिळतील. त्यांना जर त्यांनी बक्षीस दिलं तर ते बक्षीस पाहून पुढच्या वर्षी इतरही वारकरी मंडळी वारकरी पोशाखात येतील, वारकरी चालीरीती म्हणतील. म्हणजे आपला संप्रदाय आता सध्या बोलणारी जी मंडळी होती निवृत्ती महाराज वक्तेसारखी, ती निघून गेली. आता वारकरी संप्रदायामध्ये राऊत बाबासारखी असे काही मोजके बोलणारे लोक आहेत, पण पुढाकार सध्या कुणी घ्यायला तयार नाही. म्हणून शासनाने जर यांना असा काही पुरस्कार जाहीर केला तर त्या पुरस्काराच्या पोटी का होईना आपल्या वारकरी संप्रदायाची काही मंडळी, तरुण मंडळी वारकरी संप्रदायाच्या पासून थोडीशी भरकटल्या जाऊन राहिली तर ते सरळ मार्गाने जाण्याच्याकरता तयार होतील.
गेल्या 5 ते 10 वर्षापूर्वी आषाढी एकादशी पंढरीमध्ये 8 ते 10 दिवस वारकरी असंख्य भजनादिवशी अभंगानिशी भक्ती करत होते, भक्ती करत होते, थांबायचे, भक्ती करत होते.
थांबत होते लोक, लोक थांबायचे.
सगळं सबंध वारकरी वर्ग जो आहे तो 8 ते 10 दिवस भक्ती करत होते. पण तसं अलीकडे दिसून येत नाही. वारकऱ्यांमध्ये सुद्धा हे कमतरता असं वाटते का, म्हणजे न थांबण्याची मानसिकता असं वाटते का?
बघा, आता जो माऊलीच्या सोहळ्यातले भाविक येतात <clears throat> ते दशमीला पोचतात
हम्म.
आणि द्वादशीला किंवा काही पौर्णिमेला जे जे पालखी सोहळे आहेत ते शक्यतो पौर्णिमेला परत जातात. आणि जे शेतकरी वर्ग आहेत, जे आपल्या कामाधंद्याचा व्याप आहे <clears throat> ती मंडळी लवकर निघून जातात.
हम्म. हम्म.
पण जुना आपण नामदेवरायाच्यापासून परंपरा पाहत आलो, इथला पंढरपूरचा जो काला आहे तो पौर्णिमेला व्हायचा, गोपाळपुरीचा जो काला आहे तो पौर्णिमेला व्हायचा.
हम्म. हम्म.
पौर्णिमेपर्यंत राहायला पाहिजे, पण आता काही कामाअभावी समजा काही मंडळी राहू शकत नाहीत, पण ते जर तिथपर्यंत राहिले तर pandharpur पौर्णिमेपर्यंत दुमदुमून राहील, यात काही शंका नाही.
म्हणजे पूर्वीचे दिवस जर भाविक भक्त जर इथं जर भक्तिभावाने भक्ती करत जर 8 ते 10 दिवस जी पूर्वीसारखी वारी व्हायची ती जर आता येणाऱ्या काळात जर आता ही तर चालूच आहे, पण येणाऱ्या काळात जर तशी झाली तर पूर्वीचे दिवस येतील असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितच येतील. पूर्वीसारखाच आनंद सोहळा पौर्णिमेपर्यंत पंढरपुरात होईल आणि आनंदाचं वातावरण या pandharpur क्षेत्रामध्ये राहील.
तुम्ही एक महाराज आहात, खूप वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय, खूप वर्ष आणि खूप दिवस झाले. तुमची स्वतःची एक वारकरी संघटना पण आहे. तुमचे संपूर्ण महाराष्ट्रात तुमचे बहुसंख्य वारकरी बांधव आहेत, आळंदी, देहू, pandharpur या ठिकाणी. तर पूर्वीचे वारी किंवा आळंदी आणि देहूवरून निघणाऱ्या पालख्या तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या, त्या वारीमधला आणि आत्ताच्या वारीमधला पालखी सोहळ्यामधला काय फरक वाटतो? कारण वारी ही वारकऱ्यांसाठी जी वारी आहे, पण ही कुठं तर भरकटत चालली आहे. राजकीय नेते मंडळींची पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये किंवा विठ्ठल मंदिराच्या समितीवर जाण्यासाठी घुसखोरी होती असं तुम्हाला वाटतंय का?
वारी म्हणजे वारकऱ्यांची वारी म्हणायची का पुढाऱ्यांची वारी म्हणायची?
पुढाऱ्यांची, नेते मंडळींची.
काय खरंच आहे ते. सध्या वारकरी मंडळीच्या मध्ये काही राजकीय मंडळी घुसलेली आहे आणि प्रत्येकाने आपल्या राजकीय पक्षाची वेगळी वेगळी आध्यात्मिक संघटना काढलेली आहे आणि त्या संघटनेशी, त्या अध्यक्षाशी आमचे काही कीर्तनकार मंडळी जोडल्या गेलेली आहे आणि त्यांचे संबंध त्या राजकीय नेत्यांच्यासोबत जुळल्याच्यामुळे वारीमध्ये हे राजकीय मंडळी येतात, भजन बंद करून ते त्यांच्या गळ्यात टाळ घेतात, त्यांचे फोटोशूट करतात, त्यांचे व्हिडिओ काढतात आणि चॅनलवर सगळ्या त्यांच्या बातम्या चालू होऊन जातात की भजनामध्ये हे राजकीय नेते रंगले दंगले. खऱ्या अर्थानं राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी जर वारीमध्ये येऊन भजनाचा आनंदच घ्यायचा आहे तर आळंदी ते पंढरपूरपर्यंत त्यांनी पायी चालत चालत यावं.
चालत.
15 दिवस त्यांनी आपल्या घरचा कामधंदा सगळा बंद ठेवून विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे हा ध्यास ठेवून जर यायचं असेल तरच त्यांनी त्या वारीत सहभागी व्हावं. नुसतं फोटोशूटसाठी येऊन, आपल्या प्रचाराच्या करता येऊन, आपल्या पक्षाचा प्रचार करण्याच्या करता येऊन त्या वारीत येऊन काही उपयोगाचं नाही.